नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलवरती गेल्या काही दिवसांपासून एक आगळा वेगळा उपक्रम आपण चालू केलेला होता आणि आपल्या सगळ्यांची याला प्रचंड साथ मिळालेली आहे. तो कार्यक्रम असा होता ग्रामगीता अध्ययनाचा. ग्रामगीता ग्रंथ नीटपणे समजावून घेण्याचा आपण सगळेजण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहोत आणि आज बघता बघता आपला तेरावा दिवस या ग्रंथ अध्ययनाचा आलेला आहे.
आणि आपण या तेराव्या दिवशी आज बघणार आहोत ग्रामनिर्माण पंचकातील ग्रामनिर्माण कला हा अध्याय.
या अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी स्वामी श्री सीतारामदासजी महाराज यांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यासोबतच ग्रामनिर्माण कला या संपूर्ण अध्यायामध्ये वंदनीय महाराजांनी एकशे अठरा ओव्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. चला तर मग ग्रामनिर्माण हा अध्याय छान पद्धतीने अभ्यासून बघूया.
नमस्कार. आज आपण साधारण ऐंशी वर्षांपूर्वी लिहिलेल्या एका अशा ब्ल्यूप्रिंटचा शोध घेणार आहोत जो आज आजच्या स्मार्ट सिटीच्या संकल्पनेलाही आव्हान देऊ शकतो.
खरंय.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता आणि त्यातला तेरावा अध्याय ग्रामनिर्माण कला.
हम्म हम्म
हा अध्याय म्हणजे फक्त एका आदर्श गावाची कल्पना नाही, तर मला वाटतं ते एक आत्मनिर्भर भारताचं सूक्ष्म मॉडेल आहे.
अगदी.
याची सुरुवातच किती सुंदर आहे बघा. हात फिरे तेथे लक्ष्मी शिरे, हे सूत्र ध्यानी ठेवूनी खरे, आपुले ग्रामची करावे गोजिरे शहराहुनी. चला मग या मॉडेलचे एक एक पैलू उलगडून पाहूया.
नक्कीच.
तर कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करण्याआधी सध्याची परिस्थिती काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं असतं. आदर्श गावाचं स्वप्न पाहण्याआधी महाराजांनी गावांची दुर्दशा का झाली याचं काही निदान केलं आहे का?
हो, आणि हे निदानच मुळात खूप भेदक आहे. महाराज म्हणतात की गावाचं जे खरं वैभव आहे, म्हणजे बुद्धी, संपत्ती, कौशल्य आणि कष्ट करण्याची शक्ती, हे सगळं शहरांकडे वाहून गेले.
हे सगळं
एक प्रकारे गावाचा आत्माच शहरांनी शोषून घेतला आहे.
अच्छा, म्हणजे ज्याला आपण आजकालच्या भाषेत ब्रेन ड्रेन म्हणतो तेच ना?
अगदी तेच. पण विचार करा, हे ब्रेन ड्रेनचं निदान महाराज ऐंशी वर्षांपूर्वी करत होते आणि आजही आपण रिव्हर्स मायग्रेशनसारख्या योजनांवर चर्चा करतोय.
बरोबर.
यातून या विचारांची दूरदृष्टी दिसून येते. शहरात गेलेली पिढी परत गावाकडे कशी वळेल या प्रश्नाचं मूळ इथे आहे. या अध्यायामध्ये स्पष्ट लिहिलंय की गावात फक्त म्हातारे कोतारे आणि अ, कशीबशी शेती करणारे लोक उरले.
हम्म.
जे हुशार आहेत, सामर्थ्यवान आहेत, ते शहरात नोकरीसाठी जातात. मग गावाचा विकास करणार कोण? हा मूळ प्रश्न आहे.
आणि याचा थेट परिणाम गावाच्या अर्थव्यवस्थेवर होतो. कच्चा माल आणि पक्का माल यातील दरीबद्दल ग्रामगीतेत काय म्हटलं आहे?
हा मुद्दा तर आजच्या काळातही तंतोतंत लागू होतो. हे एक दुष्टचक्र आहे.
कसं?
गावात पिकणारा कापूस किंवा इतर कच्चा माल मातीच्या भावाने शहरात जातो. मग शहरातल्या गिरण्यांमध्ये त्यावर प्रक्रिया होते, त्याचं कापड बनतं.
आणि तेच कापड चौपट किमतीने पुन्हा गावात विकायला येतं.
अगदी बरोबर. याचं वर्णन करताना ग्रामगीतेत एक खूप मार्मिक ओळ आहे, पिकवूनही ते उपाशी.
अरे वा, पिकवूनही ते उपाशी.
हो, म्हणजे कष्ट करून पिकवूनही गावकरी उपाशीच राहतात. त्यांच्या श्रमाचा खरं मूल्य त्यांना मिळतच नाही. हे एक प्रकारचं आर्थिक शोषणच आहे, जे गावाला कधीच उभं राहू देत नाही.
म्हणजे समस्या अगदी मुळापासून आहे. गावातील बुद्धी आणि संपत्ती दोन्ही बाहेर जात आहे. मग या दुष्टचक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? महाराजांनी यावर काही उपाय सांगितला आहे का?
एकच आणि सर्वात महत्त्वाचा उपाय सांगितला आहे, तो म्हणजे स्वावलंबन.
स्वावलंबन?
हो, शहरांवरची पराधीनता तोडून गावातील बुद्धी, कौशल्य आणि शक्ती गावातच वापरून स्वतःच्या पायावर उभं राहणं.
जिकडे तिकडे स्वावलंबन प्रेम, घरोघरी चालावे काही काम, ही ओळ या अध्यायाचा गाभा आहे. म्हणजे प्रत्येकाने काहीतरी उत्पादक काम करत राहावं.
हो, आळस झटकून स्वतःच्या गरजा स्वतःच पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा.
आणि इथे कलेची संकल्पना खूपच व्यापक अर्थाने वापरली आहे. म्हणजे ही कला फक्त चित्रकला, संगीत किंवा कारागिरीपुरती मर्यादित नाही, तर ती एक जीवनशैली आहे, बरोबर?
बरोबर. हीच गोष्ट या विचारांना वेगळं ठरवते. इथे कला म्हणजे जगण्याचं कौशल्य.
जगण्याचं कौशल्य.
हो, माणसाची ओळख त्याच्या कलेने होते, तो किती श्रीमंत आहे याने नाही. गोड बोलण्याची कला, नेटकं राहण्याची कला, अंगमेहनतीची कला.
अच्छा.
अगदी सुंदर अक्षर काढणं किंवा स्पष्ट वाचन करणं या सगळ्याला कलेचा दर्जा दिला आहे. आपलं घर, आपला परिसर स्वच्छ ठेवणं ही सुद्धा एक कलाच आहे.
वा, म्हणजे प्रत्येकात उपजतच एक कलाकार आहे, फक्त त्याला ओळखायला हवं.
हो, आणि त्यासाठीच एक खूप सुंदर उदाहरण दिलंय. दुसऱ्याचा राजहंसा बरवा, आपला असे ना का पारवा, परी स्वावलंबी कलेचा रावा, बोलवावा प्रत्येकाने.
किती मोठा विचार आहे हा.
आहेच. दुसऱ्याचा राजहंस सुंदर आहे मान्य आहे, पण म्हणून आपल्या पारव्याला कमी लेखू नका. तुमच्याकडे जी लहानशी का होईना, पण स्वतःची स्वावलंबी कला आहे, तिचा अभिमान बाळगा.
बरोबर.
दुसऱ्याच्या मोठेपणाचं कौतुक करत बसण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं राहणं अधिक महत्त्वाचं आहे.
अगदी.
ठीक आहे, म्हणजे स्वावलंबन हा उपाय आहे आणि कला हे त्याचं साधन आहे. पण याची सुरुवात कुठून करायची? मोठ्या योजनांपासून की अगदी लहान पातळीवरून?
सुरुवात नेहमी स्वतःपासून आणि आपल्या घरापासून होते, यावर महाराजांनी खूप जोर दिला आहे.
घरापासून?
हो, एक आदर्श स्वावलंबी घर कसं असावं याचे एक तपशीलवार चित्रच त्यांनी उभं केलं आहे. आणि हे फक्त आदर्श नाहीत, तर एक व्यावहारिक कृती कार्यक्रम आहे.
उदाहरणार्थ?
जसे की घरासाठी लागणाऱ्या विटा, कौले, मडकी गावातच तयार करावीत. सुतारकाम आणि लोहारकाम करून घरासाठी लागणारे फर्निचर आणि हातोडे, खिळे, कुऱ्हाडी यांसारखी अवजारे गावातच बनवावीत.
एक मिनिट थांबा, म्हणजे घरासाठी लागणाऱ्या विटा, कौलांपासून ते अवजारांपर्यंत सगळं काही गावातच. ही तर एक मेक इन विलेज संकल्पनाच झाली.
बरोबर.
अगदी कापसापासून कपड्यांपर्यंत स्वावलंबन अपेक्षित आहे का?
नक्कीच. कापूस पिंजून सूत काटणे आणि त्यापासून वस्त्रे विणणे हेही यात येतं. एवढंच नाही तर घराभोवतीच्या जागेचाही विचार केला आहे.
राईट, तो कसा?
सांडपाण्याचा योग्य वापर करून त्यावर फळभाज्या आणि फुलांची बाग तयार करावी.
अच्छा.
यामुळे रोजच्या गरजा घरातच पूर्ण होतील आणि बाहेर घाणही होणार नाही. घरातून बाहेर पाणी दिसू नये, धूर धुराड्यातूनच जावा, गोठ्यात स्वच्छता असावी, अशा लहान सहान पण महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं आहे.
आणि यात फक्त बाह्य सौंदर्यावर भर नाहीये, घराच्या आतल्या स्वच्छतेबद्दलही काही परखड मतं मांडली येत नाही का?
हो, आणि तोच मुद्दा कलेच्या खऱ्या अर्थाशी जोडला आहे. ग्रामगीतेत म्हटलंय की दिवाणखाना सुंदर ठेवायचा, पण शौचकूप अस्वच्छ हे चालणार नाही. हा दांभिकपणा आहे.
हं.
सुंदर बिछायतीखाली कचरा लपवणे ही खरी कला नाही. कला ही आतून आणि बाहेरून परिपूर्ण असावी. म्हणूनच शेवटी पुन्हा त्याच सूत्रावर भर दिला आहे, हात फिरे तेथे लक्ष्मी धावून.
येते मग.
बरोबर.
म्हणजेच जिथे स्वच्छता आणि कष्ट असतात तिथेच खरी समृद्धी येते.
बरोबर.
म्हणजे घराची सुरुवात तर झाली, पण एक सुंदर घर विस्कळीत गावात एकटं पडेल. ते काळ्या शरीरावरी कोड म्हणजेच काळ्या शरीरावर असलेल्या पांढऱ्या डागासारखं दिसेल असंही म्हटलं आहे.
हो ना?
मग घर आणि गाव यांच्यातील नात्याबद्दल महाराजांनी काय सांगितलं आहे? कारण एका घराच्या स्वच्छतेने पूर्ण गाव बदलणार नाही.
अगदी बरोबर. म्हणूनच वैयक्तिक कलेनंतर सामूहिक कलेचा विचार मांडला आहे. यासाठी सेवक मंडळे स्थापन करण्याचा सल्ला दिला आहे.
सेवक मंडळे?
हो, आणि यांचं ब्रीदवाक्य असेल, मुखी राम हाती काम.
हे सेवक मंडळ म्हणजे आजच्या भाषेतलं स्वयंसेवी गट किंवा एनजीओ सारखं झालं का, की यामागे काही वेगळा विचार होता?
तुम्ही जवळ पोहोचला आहात, पण यामागे एक अधिक व्यापक भावना आहे.
ही मंडळे फक्त काही ठराविक कामं करणार नाहीत, तर ती संपूर्ण गावाची जबाबदारी घेतील.
म्हणजे?
श्रमदानातून गावातील रस्ते दुरुस्त करणे, सांडपाण्याच्या नियोजनासाठी शोष खड्डे तयार करणे, गटार व्यवस्था करणे, नदी तळ्यांची स्वच्छता करणे.
बापरे!
ही केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर गावकऱ्यांची सामूहिक जबाबदारी आहे, हा विचार रुजवण्याचं काम ही मंडळं करतील.
यात तर पायाभूत सुविधांचा खूप सविस्तर विचार दिसतोय.
हो, आणि तो इतका सविस्तर आहे की आश्चर्य वाटतं. रस्त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे, कचरा टाकण्यासाठी ठिकठिकाणी ढोल किंवा कचरा कुंड्या ठेवणे, रस्त्यावर रात्री प्रकाशाची सोय करणे.
थांबा थांबा, म्हणजे रस्ते, कचरा कुंड्या, रात्रीचा प्रकाश हे सगळं तेव्हाच सुचवलं होतं.
हो, ही तर अक्षरशः एका स्मार्ट विलेजची पूर्ण योजना आहे, जी आज सरकार कागदावर आणत आहे. नक्कीच. इतकंच नाही, तर गावात एखादं घर मोडकळीस आलं असेल तर सर्वांनी मिळून ते दुरुस्त करावं, कारण ते आपलंच घर आहे ही भावना असावी.
वा!
गावातील बाजाराची रचना शिस्तबद्ध असावी. दुकानांच्या रांगा असाव्यात, कुठेही माल मांडून गर्दी करू नये. वजनमापी योग्य आहेत की नाही हे पाहण्यासाठी एक समिती नेमावी. म्हणजे फक्त भौतिक नाही, तर व्यवस्थापनाचाही विचार आहे.
हे सगळं झालं भौतिक सुविधांबद्दल. पण एका आदर्श गावात फक्त रस्ते आणि गटारं पुरेशी नाहीत. माणसाच्या सामाजिक आणि बौद्धिक विकासासाठी काय योजना आहे?
त्याचाही खूप सखोल विचार केला आहे. गावात केवळ कामच नाही, तर मनोरंजन आणि ज्ञानसंवर्धनही व्हायला हवं.
हम्म.
यासाठी व्याख्याने, कीर्तने, नाटके यांसारखे कार्यक्रम आयोजित करावेत. मुलांसाठी क्रीडांगण, तरुणांना व्यायामासाठी आखाडा आणि सर्वांसाठी एक सुंदर बाग.
जिथे लोक एकत्र येतील.
हो, जिथे विचारांची देवाणघेवाण होईल आणि सामाजिक एकोपा वाढेल.
आणि ज्ञानाच्या प्रसारासाठी ग्रंथालयाची कल्पना तर खूपच प्रगत वाटते.
हो, गावात ग्रंथालय असावे, ज्यात ताजी वृत्तपत्र येतील आणि जगात काय चाललं आहे हे कळण्यासाठी आकाशवाणी म्हणजे रेडिओ असेल.
तेव्हाच्या काळात ही खूप मोठी गोष्ट होती.
नक्कीच. तेव्हाच्या काळात माहिती आणि ज्ञानाचं लोकशाहीकरण करण्याची ही एक पद्धत होती. आज आपल्याकडे इंटरनेट आहे, पण तेव्हा रेडिओ आणि वृत्तपत्र हेच जगाशी जोडणारं माध्यम होतं.
यात हस्तलिखित मासिकाचा आणि एका सार्वजनिक फळ्याचाही उल्लेख आहे. तो खूपच मनोरंजक आहे.
हो, गावातल्या लोकांनी मिळून एक हस्तलिखित मासिक सुरू करावं, ज्यामुळे लेखनकलेचं कौतुक वाढेल. आणि चौकात एक सार्वजनिक फळा असावा, ज्याला ज्ञानेश्वरांची भिंत असं म्हटलं आहे.
ज्ञानेश्वरांची भिंत, यामागे नक्कीच काहीतरी खोल अर्थ असणार.
नक्कीच. यामागे एक सुंदर कल्पना आहे. जसं संत ज्ञानेश्वरांनी निर्जीव भिंतीला चालवून ज्ञानाची आणि श्रद्धेची शक्ती दाखवली, तसंच हा ज्ञानाचा फळा गावातील विचारांना गती देईल, त्यांना जिवंत करेल.
हो.
त्यावर महत्त्वाच्या सूचना, चांगले विचार लिहिले जातील, जेणेकरून ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचेल.
खरंय.
गावातच वनस्पतींपासून औषधे तयार करणारे आरोग्यधाम असावे.
म्हणजे निसर्गोपचारावर भर.
हो, स्त्रियांच्या आरोग्याचा विशेष विचार करून त्यांच्यासाठी सूतिकागृह म्हणजे प्रसूतीगृह असावे. गावातील वैद्य आणि सुईणींना नवीन ज्ञान देऊन तयार करावे, जेणेकरून प्रत्येक लहान सहान गोष्टीसाठी शहरावर अवलंबून राहावं लागणार नाही.
ही एक प्रकारे विकेंद्रित प्राथमिक आरोग्य केंद्राची संकल्पना आहे.
अगदी.
म्हणजे वैयक्तिक घरातून सुरुवात करून सामूहिक श्रमदानातून पायाभूत सुविधा आणि मग ज्ञान, मनोरंजन आणि आरोग्याच्या सोयी. ही फक्त भौतिक निर्मितीची गोष्ट नाही, तर एक स्वावलंबी समाज, अर्थव्यवस्था आणि संस्कृती निर्माण करण्याची ही एक समग्र योजना आहे.
नाही. अगदी बरोबर. वाया जाणारा वेळ, श्रमशक्ती आणि बुद्धी या सगळ्याचा योग्य वापर केल्यास गाव शहरापेक्षाही सुंदर नंदनवन होऊ शकते, हा या मागचा दृढ विश्वास आहे.
हम्म.
यात प्रत्येक व्यक्तीला सन्मान आहे, प्रत्येकाच्या श्रमाला प्रतिष्ठा आहे. हा विकेंद्रित, शाश्वत आणि सन्मानपूर्ण जीवनाचा एक आदर्श नमुना आहे.
अनेक दशकांपूर्वी लिहिलेले स्थानिक स्वराज्य, शाश्वत जीवन आणि सामूहिक कृती याबद्दलचे हे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आणि खरे वाटतात. हे ऐकल्यावर असं वाटतं की आपण आज ज्या समस्यांची उत्तरं शोधतोय ती खूप आधीच आपल्या परंपरेत लिहून ठेवली आहेत.
हो, पण यातून एक महत्त्वाचा प्रश्नही निर्माण होतो.
कोणता?
ग्रामगीतेचा भर स्थानिक आणि स्वावलंबी असण्यावर आहे, तर आजची अर्थव्यवस्था जागतिक आणि परस्परावलंबी आहे. मग या दोन विचारांची सांगड कशी घालायची?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आजच्या जागतिकीकरणाच्या युगात स्वावलंबन या संकल्पनेचा नेमका अर्थ काय असू शकतो? ग्रामगीतेतील ही तत्वे फक्त गावांपुरती मर्यादित आहेत की शहरी भागातील समाज अधिक मजबूत आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी ती वापरता येतील, ह्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
मंडळी, धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया लवकरात लवकर गुरुदेव प्रतिष्ठान या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण बेल आयकनवरती क्लिक केल्यानंतरच तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. त्यासोबतच आमच्या या चॅनलला, ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.